जय महाराष्ट्र. आपण फक्त जुमलेबाजी करताय, शेतकऱ्यांच्या भावनेशी आपण खेळी करताय. शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, माझा पोशिंदा जिवंत राहिला पाहिजे. म्हणून मी विनंती करतो की माझ्या चाळीसगाव तालुक्यातील 148 खेड्यातील शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे व त्यांना पीक विम्याचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे, महापूरचे पैसे मिळाले पाहिजे. मी असं रयत सेना, त्रिदल सेना, जय जवान ग्रुप, आजी माजी सैनिक संघटना चाळीसगाव यांच्या वतीने त्रिवार वंदन करतो की शासन प्रशासनाने थोडा टाइम काढून या शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे. फक्त आपण सांगतात की आम्ही शेतकऱ्यांसाठी उभा आहोत, शेतकऱ्यांची आत्महत्या थांबवत आहोत, पण निश्चितपणे कुठेतरी काहीतरी आम्हाला गालबोट लागण्यासारखं आहे का की शेतकऱ्यांचा जर विचार आपण केला असता, आता त्यांच्या पैशाला ट्रान्झॅक्शन होऊन त्यांच्या अकाउंटला तो पैसा मिळाला असता. येणाऱ्या आगामी दिवसात जर लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटला ट्रान्झॅक्शन झालं तर ठीक, नाहीतर रयत सेना रस्त्यावर उतरेल, त्रिवार आंदोलन करेल आणि ह्या विषयाला शासन प्रशासन जिम्मेदार असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.